बातमी आहे धनंजय मुंडे यांच्या संदर्भातील. धनंजय मुंडे तुम्ही राजीनाम्याची तयारी करा, मुंडेंनी बीडच्या मातीची बदनामी केली. अंजली दमानिया यांनी ट्विट करत धनंजय मुंडे यांच्यावर टीका केली. पालकमंत्रीपदाच्या यादीमधून मंत्री धनंजय मुंडे यांना वगळण्यात आलं, त्यालाही संतोष देशमुख हत्या प्रकरण हेच कारण होतं, हेही आता जगजाहीर झालंय. आता ह्या पालकमंत्री नाट्यानंतर अंजली दमानिया आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्यातील वाकयुद्ध चांगलंच रंगलंय. मुंडेंवरती होत असलेल्या टीकेनंतर आपल्यावरील आरोप सिद्ध करून दाखवा असं आव्हान धनंजय मुंडे यांनी दिलंय.
पालकमंत्री व्हायची इच्छा नव्हती हे मी स्वतः मग भाषणात पण सांगितलं आणि या अगोदर माझ्या पक्ष नेतृत्वालाच म्हणजे आदरणीय दादांना सुद्धा सांगितलं की सद्य परिस्थितीमध्ये बीड शहर ज्या पद्धतीचं जे काही चालू आहे त्यामुळं मी पालकमंत्री होणं हे बरोबर नाही, त्यामुळे आपण ती जिम्मेदारी घ्यावी. ही दादांनाही मी, मी विनंती केली स्वतः आणि माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा विनंती केली.
धनंजय मुंडे यांच्या या वक्तव्यानंतर दमानिया यांनी ट्विटच्या माध्यमातून मंत्री धनंजय मुंडेंनी आता राजीनाम्याची तयारी करावी अशी मागणी केली. धनंजय मुंडे तुम्ही बीडच्या मातीची बदनामी केली. संतोष देशमुख यांच्यासारख्या निष्पाप माणसाच्या माणसाला निर्घृण हत्येनं ही बदनामी झाली आहे. ही माती पुन्हा पवित्र करण्याचा प्रयत्न होतोय. तुमच्याच पक्षातील लोक अधिवेशनामध्ये बीडबद्दल काय म्हटलेत ते पहा. एका जिल्ह्यामध्ये सुरू असलेल्या प्रकारामुळे राज्यभर पक्ष आणि पक्ष नेतृत्वाची बदनामी होते. पक्ष नेतृत्वानं पक्षाच्या हिताचा विचार करता निर्णय घ्यायला हवा. आगामी निवडणुकांसाठी अशा प्रकारची बदनामी होणं पक्षहिताचं नाही. आता तुम्ही राजीनामा द्यायची तयारी करा. बीडचं राजकारण येथील राखेभोवती गुंतलेलं आहे. बीड प्रकरणी पोलिसांचा तपास सुरू असला तरी या प्रकरणामध्ये उडालेला राखेचा धुरळा अद्याप खाली बसलेला नाहीये. विरोधकांनी हा मुद्दा तीव्रतेने लावून धरला असल्यानं राष्ट्रवादीसाठी ही अडचणीची बाब ठरतीये. Bureau report, Jai Maharashtra.